ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
यावेळी कैलासनाथांचं आगमन झालंय. नमो नमः.
नमो नमः, नमो.
पण कैलासनाथ, मला सांगा हो की आपण कैलासाचा त्याग करून इथपर्यंत आगमन झालं.
याच्या मुळाचे कारण एकच. मला सांगा, या कलियुगात सांप्रत अधर्म होतोय, त्याला पायबंद करण्यासाठी मला
कैलासनाथ योग्य बोललात.
या कलियुगाची देवता आपण.
हा कैलासनाथ योग्य बोलण्यासाठी तत्पर झाला, कारण तुम्हा देवतांना वृंदेच्या शापामुळे या मृत्यूलोकी भक्तांना दर्शन देण्याची मुभा नाही. कारण वृंदेने तुम्हाला शाप दिलाय, 11 कोटी देवता पाषाण होऊन पडलात, 11 कोटी अंतरिक्षात वावरतात आणि 11 कोटी स्वर्गात वावरण्यासाठी तत्पर होतात. आज तुम्ही कुठल्याही भक्ताला मूर्तपणे दर्शन देऊन त्याची इच्छा आकांक्षा परिपूर्ण करू शकत नाही. मग हे कैलासनाथ, या कलियुगाच्या ठिकाणी एवढा नव्हे, ज्यावेळी गोपाल युगाचा शेवट आणि कलियुगाची सुरुवात झाली त्याच वेळी गोपाल कृष्णाने नऊ नारायणांना द्वारकेत पाचारण केलं. द्वारकेत पाचारण करून नऊ नारायणाला सांगितलं की या कलियुगाच्या ठिकाणी अधर्म अत्याचार वाढेल, जिकडे तिकडे हा कलिदेव आपली सत्ता स्थापन करेल. म्हणून
आपल्या कार्याला सुरुवात.
नऊ नारायणाला अवतार घ्यायला सांगितलं आणि आज नऊ नारायणाने अवतार, त्याच्यातील एक अवतार होतोय, माझ्या दृष्टीस हे पडतोय आणि त्याला योग्य मार्गदर्शन देण्यासाठी हा गुरुदेव दत्तात्रय तत्पर होईल. चिंता करू नका, जा स्वस्तानी जावा.
मग कलिदेवाचा तुम्ही पायबंद झाला, कारण या कलियुगाची देवता आपण निघालोय कैलास.
हा चिंता करू नका.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे कैलासनाथ, तुम्ही निघून गेलात, तुम्ही योग्य वेळी तुमचं आगमन झालं, पण तो माझा भक्त यावेळी माझ्या दर्शनासाठी आतुरला आहे. त्याला दर्शन देऊन त्याला अनुग्रह देणं हे गुरु दत्तात्रयाचं कर्तव्य आहे. म्हणून सर्वांना आशीर्वाद देऊन निघालोय. त्या भक्ताच्या इच्छा
दिगंबरा
हरि ओम. हे कैलासनाथा, हे पार्वती परमेश्वरा, उमामहेश्वरा, नागभूषणा, नीलकंठा, डमरूधरा, तुझ्या पवित्र चरणी माझा लाख लाख प्रणाम. देवा, मी कोण, माझा जन्म कसा झाला, या विश्वाच्या पाठीवर मी काय केलं पाहिजे, माझं नाव काय, या एक सारख्या विचाराला विचार मागणं असते वेळी साक्षात शिवशंभूंचं दर्शन, शिवशंभूंचा साक्षात्कार मला झाला आणि माझ्या जन्माचं गुह्य, माझ्या जन्माचं रहस्य हा शंभू महादेवांच्या मुखावाटे ऐकलं. कारण शंभू महादेव आणि पार्वती माता हे सागर आणि सरिता ज्या ठिकाणी एकत्र झाले त्याच ठिकाणी एका खडकावर पार्वत बसले होते आणि त्याच ठिकाणी पार्वती मातेचा हट्ट होता, शंभू महादेव बीज मंत्राचं प्रसारण तुमच्या मुखातून मला ऐकायचं आहे. पण शंभू महादेव विरोध करत होते, पण पार्वती मातेच्या इच्छेसाठी शंभू महादेवानं बीज मंत्र कसा आहे सांगण्यासाठी सुरुवात केली. महादेव तो मंत्र तिला कथन करत होते. एकाएकी पार्वती मातेला गाढ निद्रा लागली, पण त्या नदीच्या पात्रात मासोळीच्या उदरी वावरणारा पिंड त्यांच्या प्रत्येक शब्दाला ओंकार देत होता. शंभू महादेवानं जाणीलं, आज मासोळीच्या उदरी पिंड वाढत बालक त्या कोळ्याला सापडलं. मासे पागण्यासाठी गेलेल्या कोळ्याला आपल्या जाळ्यात हे एक तानुलं बालक सापडलं म्हणून त्यानं माया ममतेनं आपल्या स्वतःही घेऊन आला. लहानाचा मोठा केला. मी जसा लहानाचा मोठा झालो त्याच वेळी माझा पिता सागराच्या तीरावर मला उभा करत होता आणि मासे मारण्यासाठी जाळं सागरात तो फेकत होता. सागरात जाळ्यातून मासे पकडून तो पुनश्च सागराच्या तीरावर ओढत होता आणि माझ्या समोर ते मासे फेकत होता. पण ते तडफडणारे जीव, तडफडणारे मासे पाहून माझं हृदय भरून येत होत. त्यांच्याबद्दल आपुलकी, त्यांच्याबद्दल माया ममता माझ्या मनी निर्माण होत होती. एक एक मासा बाप तीरावर टाकत होता आणि तो जिवंत मासा गुणक्षणी पाण्यात सोडत होतो. हे दृश्य ज्यावेळी माझ्या पित्यानं पाहिलं, चालू आहे ते कलियुग. या कलियुगात नव नारायणानं आज्ञा केली आहे आणि त्यातील कवी नारायणाचा अवतार मच्छीच्या उदरी जन्मला. तो दुसरा तिसरा कुणी नसून तुझं नाव मच्छिंद्र, मच्छिंद्र, मच्छिंद्र. त्या दिनापासून मच्छिंद्र हे नाव मला प्राप्त झालंय शंभू महादेवाच्या मुखावाटे बाहेर पडणाऱ्या शब्दानुसार. आणि त्याने मला बोध दिलाय, जा या विश्वाच्या पाठीवर जा, पण नित्य नियमानं तू भक्ती मार्गात खंड पाडू नको. एकाग्र काल चालली ना शिवशंभूचं नामस्मरण कर. तुझा गुरु एक ना एक दिवस तरी तुला भेटून पुढील मार्ग तुझ्या जीवनात तुला देईल. म्हणून माझ्या गुरुदेवतेसाठी आज शंभू महादेवाची आज्ञा पाळून या ठिकाणी आज भक्तीसाठी, भक्ती मार्गासाठी या ठिकाणी बसावं. हे नमः शिवाय.